नमस्कार मंडळी, बघा आपला फ्लावरचा प्लॉट, 1 एकरचा फ्लावरचा प्लॉट आहे आणि खूप मस्त आलेला आहे मित्रांनो. आणि अजून हे नाही तयार झालं बरं का, गड्डा बांधायला सुरुवात नाही केलेली, बघू शकता. अजून गड्डा बांधायला सुरुवात केलेली नाही आहे. पण खूप मस्त असा फ्लावरचा प्लॉट आलेला आहे. आणि मित्रांनो, याला खर्च आहे ना आपला जवळजवळ 30,000 रुपये खर्च झालेला आहे आत्तापर्यंत 1 एकरला. आणि एका वाफ्यामध्ये 4 मोड बसलेले आहेत. आणि कसा वाटतंय फ्लावरचा प्लॉट नक्की कमेंट करून सांगायचे. अरे इकडं लय पाणी साचलंय, पाणी किती साचलंय इथं? हा, तर अरे लय पाणी साचलंय इथं, वर डबाक झालंय. ते पिवळी पडली इथं यांठाणी. तर कसा वाटतंय प्लॉट मित्रांनो नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि खूप मेहनतीनं हा प्लॉट तयार केलेला आहे. आता याला जर मार्केट चांगलं जर भेटलं तर कष्टाचं फळ मिळेल, नाहीतर मग सांगता येत नाही. कारण आता सध्या तर बाजार फार पडलेले आहेत, आता सध्या बाजारच नाही आहे. पण हिला अजून चालू व्हायला कमीत कमी 15-20 दिवस, महिना तरी लागेलच. त्याच्यामुळे जर एवढ्यात जर बाजार जर वाढले तर मग मात्र 100% पैसे होतील फ्लावरचे. आता सध्या अशी परिस्थिती झालेली आहे फ्लावरची का भांडवलसुद्धा गेलेलं वसूल होत नाही, इतके बाजार गेले, बाजारच नाही आहे आता सध्या. जेवढं आपलं भांडवल गेलं आहे तेवढंसुद्धा आता सध्या वसूल होत नाही, एवढं मार्केट पडलेलं आहे. पण आपली चालू होईपर्यंत जर मार्केट जर वाढलं तर मग मात्र नक्कीच आपलं भांडवल वसूल होईल, कारण कष्ट खूप मेहनत असते याच्यामध्ये. तुम्हाला सांगतो मित्रांनो, याला आपण खाली खड्डे घेतले, त्या खड्ड्यामध्ये रासायनिक खत आणि तुम्हाला सांगतो परत शेणखत असं वापरलेलं आहे. आणि मग त्या खड्ड्या घेऊन त्याच्यामध्ये आपण हा रोप लावलेला आहे, त्याच्यामुळं एवढी फ्लावर रगील आलेली आहे. त्याच्यामुळं मेहनत खूप केलेली आहे. आणि एका वाफ्यामध्ये 4-5 असे रोम बसलेत लाईनीत, तर खर्च भरपूर झालेला आहे आपला. तर बघूया आता बाजार जर भेटला तर नक्कीच पैसे होतील, नाही बाजार जर भेटला भांडवल जरी वसूल झालं तरी बरं होईल. आता सध्या मार्केट नाही म्हणून थोडा जीव धाकधूक करत आहे, बघूया आता काय होतंय ते. तर ठीक आहे मित्रांनो, कसा वाटला फ्लावरचा प्लॉट नक्की सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. आणि हा एका शेतकरी राजाचा कष्टाने पिकवलेला फ्लावरचा प्लॉट आहे, तर नक्की कमेंट करायची आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडलाच तर मित्रमंडळींना शेअर करा. तर असेच आपले शेतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ माहितीचे येणार आहेत, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचं, मनापासून आभारी आहे मी. असंच सहकार्य असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.